आपण जे निषेध मोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन करत आहे, हे कशाबद्दल करत आहात? व आपल्या मागण्या काय काय आहेत?
खरं तर समता सैनिक दलाच्या माध्यमातून पाचोरा प्रशासनाला गेल्या 6 महिन्यापासून पाचोरा भडगाव तालुक्यातील विविध ज्या सामाजिक समस्या आहेत याच्या संदर्भामध्ये लेखी तक्रारी केलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने गेल्या महिन्यामध्ये सुद्धा एक निषेध मोर्चाचंही आंदोलन केलं होतं की प्रशासनाचं या ज्या आमच्या काही 10-12 मागण्या आहेत याच्याकडे लक्ष वेधलं जावं आणि तत्काळ त्या प्रशासनाने सोडाव्यात. परंतु पाचोरा प्रशासनाचं हे जे कामकाज आहे आज ते सुस्ताड आणि मंद गतीने असल्याचं आम्हाला दिसून आलं. त्याच अनुषंगाने पाचोरा भडगाव तालुक्याच्या समता सैनिक दलाच्या कार्यकारिणीने या ठिकाणी धरणे आंदोलनसह उपोषणाचा पावित्र्य गेल्या 6 तारखेपासून घेतलेला आहे. हे दुर्दैव आहे की आज या आंदोलनाला 3 दिवस होत आहेत, तरी सुद्धा पाचोरा प्रशासनाच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीची हालचाल करताना आम्हाला योग्य ठोस भूमिका घेताना आम्हाला दिसून येत नाही. अधिकारी येतात, चर्चा करतात, निघून जातात, परंतु चर्चा करण्यापेक्षा तेच तर काम त्यांनी कृतीमध्ये केलं असतं तर आज आम्हाला या ठिकाणी उपोषणाचा पावित्र्य घेण्याची वेळ आली नसती. परंतु दुर्दैव असं आहे की पाचोरा तालुक्यामध्ये वानेगाव करून गाव आहे, त्या गावामध्ये बौद्ध चर्मकार मातंग समाज राहतो आणि त्या ठिकाणी गेल्या 60 वर्षापासून त्यांची जी स्मशानभूमी आहे, उतारा आहे, सगळं काही असताना त्या ठिकाणातील ग्राम पंचायत असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा BDO असेल, त्यांनी वारंवार त्यांच्याकडे लेखी तक्रारी केली की त्या ठिकाणाचं अतिक्रमण तुम्ही त्वरित काढा, परंतु ते अतिक्रमण काढण्यास ते असमर्थ ठरत आहेत. कारण की त्याचं कारण असे, आज रोजी जर त्या गावामध्ये एखादी दलित मागासवर्गीय व्यक्तीचं निधन झालं तर ठेवण्यासाठी व पुरण्यासाठी त्या ठिकाणी जागा नाही. अशी गंभीर समस्या भविष्यात या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. अशी गोष्ट असताना सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा तहसीलदार महोदय असतील, प्रांत महोदय असतील किंवा ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, इतका गंभीर जातीय तेढ निर्माण करणारा पेचेचा विषय असताना सुद्धा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, हे आम्हाला लक्षात आलंय. म्हणून येत्या सोमवारी समता सैनिक दल पाचोरा भडगाव शाखेच्या वतीने पाचोरा व शहरातील किंवा तालुक्यातील व इतर ठिकाणातून सर्व दलित, आदिवासी, बौद्ध समाज एकजुटीने आम्ही या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार महोदय यांच्या दालनामध्ये किंवा परिसरामध्ये आम्ही प्रेत यात्रा काढणार आहोत. प्रेत यात्रा आम्ही जारगाव चौफुली ते थेट तहसीलदार कार्यालयापर्यंत आणून या ठिकाणी या प्रश्नाला प्राकृतिक स्वरूपाने दाखवणार आहोत की आज रोजी जर आमच्या घरामध्ये शव निघालं, मृत्यू झाला तर आम्ही त्याचं दफनविधी करायचं कुठे? तुम्ही जागा द्या, तुम्ही निश्चित करा, नाहीतर आम्ही हे प्रेत तुमच्या दालनामध्ये या ठिकाणी पुरल्याशिवाय राहणार नाही, अशी गंभीर पद्धतीची चेतावणी समता सैनिक दलातर्फे त्यांना देण्यात येईल. जय भीम.